महात्मा फुले कृषी विद्यापीठ बी एस सी ॲग्रीमध्ये दुसऱ्या वर्षात शिकणारी जान्हवी राजेंद्र शिंदे हिचा वाढदिवस पारंपरिक पद्धतीचा केक न कापता विविध प्रकारचे फळे एकत्र करून केक कापून साजरा करण्यात आला. कृषी महाविद्यालयात आज जान्हवीचे वडील पत्रकार राजेंद्र शिंदे व भाऊ सार्थक शिंदे यांनी पारंपरिक पद्धतीचा केक न आणता विविध प्रकारची फळे आणली होती. त्यानंतर जान्हवीच्या मैत्रिणी हर्षदा बारसकर, पायल शिंदे, समीक्षा क्षीरसागर, साक्षी सरडे, वसुधा फडतरे, प्रांजली बनसोडे, प्राची डोंगरे, राजेश्वरी तावरे, स्नेहल बाहे विविध प्रकारच्या फळांना कापून आकार देऊन केक बनवला. त्यानंतर जान्हवीने हा आगळा वेगळा फळांचा केक कापून आपला वाढदिवस साजरा करून शेतकरी व समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. पारंपरिक केकला फाटा देऊन जान्हवी शिंदे हिने केक कापल्याबद्दल जान्हवीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव हर्षदा महेंद्र बारसकर. आम्ही सर्व कृषी महाविद्यालय पुणे तृतीय वर्षाच्या विद्यार्थिनी. तर आज आमची मैत्रीण जान्हवी राजेंद्र शिंदे हिचा विसावा बड्डे होता. तर तिचे पप्पा बड्डेसाठी आले होते आणि आम्हाला कॉल करण्यात आला की या कॅन्टीनला तिचे पप्पा आले. तर आमचं असं होतं की आता सगळ्यांचे घरचे बड्डेसाठी येतात, तर केक, बलून्स वगैरे जे आपल्याला बेकरीमध्ये ऑलरेडी रेडीमेड भेटतं तर ते घेऊन आले असतील. पण इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर आमच्या मैत्रिणी फळं कट करत होत्या. मग तेव्हा आम्हाला कळलं की तिच्या पप्पांनी तिच्या बड्डेसाठी फ्रुट्स आणले. तर आमच्यातल्याच काही मुलींनी आयडिया करून फ्रुट्स केक बन फ्रुट्स केक बनवला. तर मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असा फ्रूट केकने कुणाचा तरी बड्डे केलेला पाहिला. खूप छान वाटलं, कारण जे तो जो केक आहे तो आपण स्वतः बनवतोय, त्यामुळं आणखीन एक वेगळं आहे की आपण स्वतः काहीतरी क्रिएट करतोय डायरेक्टली रेडीमेड आणण्यापेक्षा. आणि की विशेष म्हणजे ते सगळं काही हेल्दी आहे. आणि आता सध्या आम्ही कृषी महाविद्यालयात शिकतो, तर ज्या आमच्याशी रिलेटेड गोष्टी आहेत, जसं की फळभाज्या असतील, फळं असतील, फुलं असतील, त्याच्याशी रिलेटेड आम्ही आमच्या आयुष्यातले प्रसंग साजरे करतोय. तर ही खूप चांगली अनुभूती होती. आणि जान्हवीचा बड्डे हा नेहमीच आमच्यासाठी अविस्मरणीय राहील. आणि तिच्या पप्पांनी आम्हाला खूप काही सांगितलं, म्हणजे अगदी त्यांच्या घरीसुद्धा सगळं हेल्दी खाल्लं जातं, काढे वगैरे पिले जातात. तर त्यांचं ते ऐकून आणि त्यांच्याकडे बघूनच कळतंय की ते खरंच हेल्दी आहार घेतात, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेजच सांगतं की ते कुठला आहार घेतात. तर ते खूप आजच्या पिढीसाठी गरजेचं आहे, कारण सगळं जग आपण पोल्युटेड होत चाललोय. तर अशा गोष्टी आपल्याला ह्या पोल्युशनपासून रोखू शकतील आणि जी आपल्याला काही चैतन्य आणि ऊर्जा आयुष्यात कुठलीही गोष्ट करण्यासाठी गरजेचं आहे ते याच्यातून मिळेल. तर जान्हवीला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. To you, happy birthday to you, happy birthday dear Janhvi, happy birthday to you.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.